नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 64च्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. तया कर्म त्यागून घडे, जे कर्तव्य मनी सापडे, वरी नटती ते पुढे दरिद्री जाण. ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा, ओळखावे तत्वता भ्रांती नाही. आता देई अवधान, प्रसंगे तुझ सांगेन, या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. जो अंतरी दृढ परमात्मा रूपी गूढ, बाह्य भागू तरी रूढ लौकिकू जैसा. जो इंद्रिया आज्ञा न करी, विषयांचे भय न धरी, प्राप्त कर्म नाव्हेरी उचित जे जे. ते तो कर्म इंद्रिये कर्मी, रहाटथा तरी न नियमी, परी तेथे चिनी उर्मी झाकाळोना. तो कामना मात्रे न खेपे, मोहमळे न लिंपे, जैसे जळी जळ न शिंपे पदपत्र. तैसा संसर्गा माझी असे, सकळांसारिखा दिसे, जैसे तोय संगे आभासे भानुबिंब. तैसा सामान्यत्व पाहिजे, तरी साधारुणची देखिजे, एरवी निर्धारता निजे सोय जयाची. ऐशा चिन्ही चिन्ह तू देखसी तोची मुक्तू, आशा पाशरहितू ओळख पा. अर्जुना तोची योगी विशेषी जे जो जगी, म्हणून ऐसा होय या लागी म्हणिपे तू ते. तू मनसा नियमू करी, निश्चळू होय अंतरी, मग कर्म इंद्रिये व्यापारी वर्ततू सुखे.
या ओव्यांचे निरूपण करताना माऊली इथे म्हणतात, त्याला कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्याच्या अंतःकरणात कर्तव्य बुद्धी असते. असे असूनही ते बाहेरून कर्मत्यागाचा आव्हानतात, हे खरोखर दैन्य आहे. अर्जुना, असे ते लोक खरोखर विषयासक्त आहेत असे निःसंशय समज. अर्जुना, प्रसंग आला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, ऐक. ज्याचे मन निश्चल झाले, जो परमात्मा रूपी लीन असतो, बाहेरून मात्र सामान्य लोकाप्रमाणे वागत असतो, तो इंद्रियांना प्रेरणा देत नाही आणि विषय बांधतील अशी त्याला भीती नसते आणि जे जे विहित कर्म आहे त्याचा तो कधी अनादर करीत नाही. कर्म इंद्रिये कर्म करीत असली तरी त्यांना तो आवरीत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे पाण्यातील कमळाचे पान पाण्याने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे तो कोणत्याही कामनेने लिप्त होत नाही व अविवेकरूपी मलाच्या योगाने तो मलिन होत नाही. तो दिसण्यात सामान्य लोकाप्रमाणे दिसतो. कमळाच्या पाण्याप्रमाणे तो अलिप्तपणाने संगामध्ये राहतो. जसे सूर्याचे बिंब पाण्याहून अलिप्त असूनही प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसते, तसे वरवर पाहता तो सामान्य लोकाप्रमाणे दिसतो, परंतु अंतरी विचार करू गेले तर त्यांची कल्पना करवत नाही. अशा लक्षणांनी जो युक्त असतो तोच आशापाशरहित व मुक्त आहे असे तू ओळख. अर्जुना, जगामध्ये ज्याचे विशेष वर्णन केले जाते असा तो योगी होय. यासाठीच तू असा हो म्हणून मी तुला म्हणतो. तू मनाला आवरून धर व अंतःकरणात स्थिर हो. मग ही कर्म इंद्रिये आपापले व्यवहार करीत खुशाल राहू देत. म्हणून नैष्कर्म्य होवावे तरी येथ ते न संभवे आणि निषिद्ध केवी रहाटावे विचारी पा. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करोनी प्राप्त ते कर्मु हेतुरहित आचारे तो. पार्था अनिकही एक नेनसी तू हे कवतीक. जे असे कर्ममोचक आपसे असे. देखे अनुकर्मा आधरे स्वधर्मु जो आचरे तो मोक्षु तेने व्यापारे निश्चित पावे. स्वधर्मु जो बाप्पा तोची नित्य यज्ञु जाणपा म्हणूनी वर्तता तेथ पापा संचारू नाही. हा निजधर्मु जो सांडे आणि कुकर्मी रती घडे तेची बंधू पडे संसारिक. म्हणून स्वधर्म अनुष्ठान ते अखंड यज्ञ याजन जो करी तया बंधन काहीच न घडे. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्राभूत झाला तो नित्ययज्ञा ते चुकला म्हणूनिया. आता यांचे विषयी पार्था तुझ सांगेन एक मी कथा जे सृष्टयादी संस्था ब्रह्माने केली. कर्मत्यागाने प्राप्त होणारी नैष्कर्म्यता संभवनीय नाही. असे असता निषिद्ध कर्म आचरण का करावे सांग बरे. म्हणून जे जे करण्यासारखे व प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फळाची आशा सोडून करीत जा. अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखीही एक नवल आहे जे तुला ठाऊक नाही, ते हे की कर्म प्राण्यांना कर्मबंधनापासून आपोआप मुक्त करते. पहा, वर्णाश्रमधर्माप्रमाणे जो आपल्याला योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्याला त्या आचरणाने मोक्षाची प्राप्ती निश्चित होते. अर्जुना, आपला जो धर्म आहे तोच नित्ययज्ञ आहे असे जाणावे. त्याचे आचरण करीत असताना त्यात पापाचा शिरकाव होत नाही. जेव्हा हे स्वधर्म आचरण सुटते तेव्हा दुष्कर्मे आवडू लागतात आणि त्यामुळे संसाराची बंधने प्राप्त होतात. म्हणून स्वधर्म आचरण करणे हेच सतत यज्ञ करणे आहे. जो हे करीत नाही त्याला कोणती न कोणती बंधने प्राप्त होतात. लोक या नित्ययज्ञाला चुकले म्हणून ते कर्माने बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या अधीन झाले. अर्जुना, आता याविषयी तुला एक गोष्ट सांगतो. जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी उत्पन्न केली.
श्रोते हो, इथे आपल्या 85 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.